शरद पवारांचा बारामती आणि दौंडमध्ये दौरा, दुष्काळी भागाचा पाहणी दौरा. हे शेवटचे उपोषण, अन्यथा विधानसभेची तयारी करणार, मनोज जरांगे यांचा सरकारला इशारा. शेतकऱ्यांना त्रास देणाऱ्या दुकानदारांवर कारवाई करा, अन्यथा अधिकाऱ्यांवर कारवाई करणार, शिवबाठाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांचा इशारा. बजरंग सोनावणे दुसऱ्यांदा जरांगेंच्या भेटीला, बुधवारी रात्री साडे अकरा वाजता घेतली भेट. आदित्य यांचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पत्र, बीडीडी चाळीच्या अडचणी दूर करण्याची मागणी. राज्यसभेसाठी सुनेत्रा पवारांचं नाव जवळपास निश्चित, खासदार सुनील तटकरेंचं सूचक वक्तव्य. पळत्याच्या गळ्यात राज्यसभा, रोहित पवारांचा काकी आणि चुलत बंधूवर हल्लाबोल. मराठा आरक्षणावर मनोज जरांगे ठाम, तर सरकारचे प्रयत्न सुरू, देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य. मुद्दा विकास निधीचा, भाजपा आणि शिवबाठा भिडले, शिवबाठाचे दावे भाजपाने फेटाळले. निरंजन डावखरेंनी पदवीधरांसाठी काम केलं नाही, काँग्रेस उमेदवार रमेश कीर यांचे आरोप. कुवेतमध्ये रहिवासी इमारतीला भीषण आग, अग्नितांडवात चाळीस भारतीयांचा मृत्यू.